नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण गब्रूचं 12-14च्या मॉडेलमध्ये काही काही मटेरियल येत आहे किंवा एक्सेसरीज आहे तर ती बघणार आहे. तुम्हाला लान्स होल्डर आहे, नंतर टँकची जाळी एक आहे, तुम्हाला लान्स आहे, गन आहे, चार्जर आहे, तुम्हाला 1.7चा चार्जर आहे, बेल्ट हेवी आहे, मेटलमध्ये आहे बेल्ट तो, डिलिव्हरी पाईप पण येतो त्याच्यामध्ये, तुम्हाला ट्रिगर आहे हेवी मधलं, 8 होल नोझल आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला 8 होल नोझल आहे, नोझल सेट येत आहे त्याच्यामध्ये, गन कनेक्टर पण आहे आणि कमी जास्त करण्यासाठी गनसाठी हे पण आहे. हा कुठं कुठं होईल, ज्यांना जास्त शेती आहे किंवा ज्यांना फळबागा वगैरे आहेत ना त्यांना औषध मारायचं आहे तर त्यासाठी यूज होतो, जेणेकरून ज्यांना जास्त वापर होतो म्हणून हा टँकची कॅपॅसिटी पण आहे ना तर ती 20 लिटर आहे. बॉडी आहे तर प्युअर व्हर्जनमध्ये आहे, डबल मोटर आहे, तुम्हाला इथं 2 स्विच दिलेले आहेत त्याच्यामध्ये, डबल मोटरचे तुम्हाला स्विच दिलेले आहे, रेग्युलेटर आहे, चार्जिंग सॉकेट आहे, डबल मोटरचे डबल स्विच दिलेले आहे. डबल मोटर आहे तर ते तुम्हाला 8 LPM चे आहे. बॅटरी जी आहे तर बॅटरी आहे तर 12-14ची आहे, म्हणजे 12 व्होल्ट 14 एम्पियरची आहे. 25 ते 30 पंप ह्याच्यामध्ये होतात, म्हणजे एकदा तुम्ही चालू केला पंप फुल चार्ज करून तुम्ही लावला तर 25 ते 30 पंपापर्यंत तो पाणी मारू शकतो. मारत असताना जर पाठीला त्रास होऊ नये म्हणून ह्याच्यासाठी तुम्हाला जाळी पण दिलेली आहे, ह्याच्यामुळं जास्त वेळ जरी पंप खांद्यावरती किंवा पाठीवरती असला तर त्रास होणार नाही. गब्रूच्या अशाच व्हिडिओसाठी आणि प्रोडक्टसाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, WhatsApp channel follow करा. धन्यवाद.